नमस्कार, आज मी तुम्हाला एक Lamination करण्याची एक सोपी पद्धत या ठिकाणी दाखवणार आहे आणि त्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर घरच्या घरी Lamination करण्यासाठी एक Lamination paper आपल्याला आवश्यक आहे, ज्याची किंमत बाजारात फक्त तीन ते चार रुपये आहे आणि एक ए फोर साईज पेपर. त्यानंतर एक वर्तमानपत्रातील एक जुना कागद आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि इस्त्री जे आपण घरी वापरतो. तर एवढे साहित्य आपल्याला Lamination करण्यासाठी पुरेसं आहे. तर याची सोपी पद्धत मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की सुरुवातीला आपण एक Lamination paper घेणार आहोत. या Lamination पेपरमध्ये आपण एक ए फोर साईज पेपर या ठिकाणी टाकणार आहोत या पद्धतीने. तर Lamination पेपरमध्ये ए फोर साईजचा पेपर आपण टाकलेला आहे. यानंतर वर्तमान पेपरचा एक कागद आपण घेणार आहोत आणि या वर्तमान पेपरच्या कागदामध्ये तर Lamination जो पेपर आहे तो आपण या वर्तमानपत्राच्या कागदामध्ये या ठिकाणी आपण टाकणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण ठेवणार आहोत. आपल्या घरातील जी इस्त्री आहे त्या इस्त्रीचा वापर करून आपण घरच्या घरी Lamination कसं करावं हे बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण काय केलं, सर्वप्रथम आपण काय केलं, एक Lamination paper घेतला. Lamination पेपरमध्ये ए फोर साईजचा एक कागद आपण टाकलेला आहे. त्यानंतर एक वर्तमानपत्रातील जुना कागद घेऊन त्यामध्ये आपण हा लॅमिनेट पेपर या ठिकाणी टाकलेला आहे अशा पद्धतीने. यानंतर इस्त्री घेऊन हळूवारपणे या ही इस्त्री या कागदावरून फिरवायची आहे अशा पद्धतीने. हा झाला वरचा भाग, त्यानंतर खालचा भाग. पण एक लक्षात ठेवा, इस्त्री जास्त गरम नकोय. तर इस्त्री गरम झाल्यानंतर या कागदावरून अशा पद्धतीने आपल्याला इस्त्री फिरवायची आहे, जेणेकरून Lamination योग्य पद्धतीने होईल, चांगलं होईल. तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी या कागदावर इस्त्री फिरवलेली आहे. आता बघूया Lamination कसं झालं. हे बघा, ज्या पद्धतीने आपण दुकानात जाऊन Lamination करतो त्याच पद्धतीने या डॉक्युमेंटचं Lamination या ठिकाणी झालेलं आहे. धन्यवाद.